उपस्थित असणारा आमचा मातृवर्ग, पितृवर्ग, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, वयोवृद्ध, ग्रामस्थ मंडळ, सप्ताह कमिटी, कथा कमिटी, सगळ्यांचीच अशी गोड उपस्थिती. आपलं गाव मी तर म्हणते भाग्यवान आहे, पुण्यवान आहे. एवढ्या वर्षापासूनची परंपरा आपल्या गावाला सुरू आहे. आज आपल्या गावामध्ये कथेसाठी, कथेच्या श्रवणासाठी माझ्यावर अतिशय सख्या बहिणीप्रमाणे प्रेम करणारे आमचे विखरणकर मंडळी. विखरणला आमचं नवरात्रीमध्ये देवी भागवत झालं मागच्या वर्षी. मागच्या वर्षी माझं तिथं पहिलंच वर्ष होतं, पण एकाच वर्षामध्ये आमचे विखरणचे मुकेश दादा असतील, मनोज दादा असतील, नाना भाऊ असतील, आमचे छोटे दादा, अगदी विखरणवरून किती किलोमीटर येतं विखरण इथून? पंचवीस तीस किलोमीटर. आणि एवढ्या पंचवीस तीस किलोमीटरवरून आपल्या ताईची एक दिवस कथा श्रवणाला जायचं, लोणीला एक दिवस हजेरी द्यायची, म्हणून आमची विखरणची मंडळी विखरणवरून या ठिकाणी कार्यक्रमासाठी त्यांनी उपस्थिती दिली, कार्यक्रमाची शोभा वाढवली. एकदा माझ्या बांधवांकरता जोराने टाळी होती. अगदी सख्या बहिणीप्रमाणे जीव लावणारे बरं. मागच्याच वर्षी माझी कथा तिथं झाली, पण मला वाटत नाही मी त्यांच्या तोंडावर नाही पाठीमागे सुद्धा बोलत होते की एवढं गाव प्रेम दिलं होतं विखरण गावाने देखील आम्हाला, सख्या बहिणीप्रमाणे जीव लावला होता. आणि आज या ठिकाणी रक्षाबंधनचा सण आहे, ताईची भेट व्हावी आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी उपस्थिती दिली. माझ्या बांधवांचे खूप खूप धन्यवाद करते. विखरण गावाला कथा होते, भरपूर समाज असतो. आपल्या मंडळींना बोलली होती, आपल्याही या ठिकाणी कथेचं आयोजन केलं. आमच्या माता भगिनींची भरपूर उपस्थिती असते, मातृवर्ग पितृवर्ग. पहिल्या वर्षी तुम्हाला बोलली होती मी पहिल्याच दिवशी, तुम्ही लक्ष्मणांची उपस्थिती भरपूर असते, पण आपले नारायण घरी टाकून येतात तुम्ही लक्ष्मी नारायणाच्या जोडीने या कथेला. असो, आपले नारायण आहेत, पण कुणी कान्यामध्ये, कुणी कोपऱ्यामध्ये, कुणी ओट्यावर, कुणी पायरीवर, नाही का? काही हरकत नाही, जाऊ द्या. तुम्हाला येऊन मस्त इथं छान मंडपात बसवलं, तुम्ही जा, हं, तुमची पार्टी व तुम्ही जा, असं तुम्ही समोर दिसले पाहिजे, काही हरकत नाही. आपली पार्टी म्हणून आपली उपस्थिती भरपूर, काही हरकत नाही.
आपल्या लोणी गावाचं एक वैशिष्ट्य दिसलं बरं का मला. जशी आमच्या विखरणला भरपूर उपस्थिती असते, अबाल वृद्ध तरुण बांधव तरुण भगिनी जशी भरपूर उपस्थिती असते ना, तसंच आपल्या लोणी गावामध्ये सुद्धा आपल्या लोणी गावाचं एक वैशिष्ट्य आहे. माझा मानसपुत्र प्रवीण दादा बोलून गेला, म्हणे ताई ह्या गावामध्ये जोही तरुण मुलगा मी पाहिला त्या प्रत्येक मुलाच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे म्हटले. माझ्या तरुण बांधवांकरता एकदा टाळ्या होऊ द्या, कारण सप्ताहाची परंपरा किती जुनी आहे हे महत्वाचं नाही बरं का, किती जुनी आहे हे महत्वाचं नाही. काही काही ठिकाणी दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष जास्त दिवस झाले की मग लोकांना हळूहळू हळूहळू कंटाळा यायला लागतो, उपस्थिती गर्दी संख्या कमी होत चालते. पण एक सांगू का, परमार्थातला आनंद, संसारातला आनंद कमी झाला पाहिजे, पण परमार्थातला आनंद दिवसेंदिवस द्विगुणच झाला पाहिजे, वाढला पाहिजे. म्हणून आपल्या या गावामध्ये नुसते माऊलेच नाही, माझे पितृवर्गच नाही, तर माझे तरुण भगिनी व तरुण बांधवांची एवढी उपस्थिती असते. असू दे, त्यांना नाही नसेल आवडत पुढे मंडपात येऊन बसायला, ओट्यावर का असेना, कानाकोपऱ्यात का असेना, पण भरपूर संख्येने भरपूर संख्येने ते उपस्थित राहतात. मी रोज त्यांचं ऑब्झर्व करते. महाराज, परमार्थ कथा सप्ताह करणे हा फक्त वयस्कर लोकांचा विषय का हो? वयस्कर लोकांचा विषय का नाही. आणि असे बरेच ठिकाणी लोकांचा समज आहे की परमार्थ करणं हा फक्त वयस्कर लोकांचा विषय. आणि वयस्कर लोक जेव्हा ते म्हातारे झाले आणि नवीन येणारी तरुण पिढी त्यांना परमार्थाचा गंध, परमार्थाची आवड माळकरी झाली नाहीत म्हणून सप्ताह बंद पडले काही काही गावांना. अशी सत्य घटना बऱ्याच ठिकाणी घडली आहे. पण आपल्या गावांनी गेल्या एकोणतीस वर्षापासून ही परंपरा जोपासली आहे. कारण परमार्थ हा तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तने. मी काल सुद्धा बोलून गेले, गळ्यात माळ टाकून या नारदाच्या गादीवर यायला, या सभा मंडपात यायला पुण्य असावं लागतं, या मंडपात नाचण्याकरता पुण्य असावं लागतं. लग्नाच्या वरातीत कोणीही नाचतं, डीजे मध्ये कोणीही नाचतं, डीजेच्या तालावर कोणीही ताल धरतं, पण भजनाच्या तालावर ताल धरण्याकरता पूर्वजन्माचं पुण्यच असावं लागतं. त्याच्याकरता कोणीही इथे येत नाही, कोणीही नाचत नाही. म्हणून खरंच कौतुक करेल या गावाचं. जुन्या मंडळींनी अगदी अगदी खूप कळवळीने, खूप प्रेमाने, खूप निष्ठेने, खूप तळमळीने हा सप्ताह टिकवून ठेवलाय, चालवत आहे. खूप अडचणीतून मार्ग काढून ते पुढे चालताय, पण ही परंपरा ते चालू ठेवताय. म्हणून एकच विनंती आहे, करणारे करतात, राबणारे राबतात, आपण बाकीच्या मंडळींनी किमान त्यांना भरपूर असा सपोर्ट तरी करा.
काल आमच्या दादाने एवढं जीव तोडून सांगितलं, ज्या माऊलींना आरत्या करायच्या असतील ना, आपण घरी आरती करतो का देवाची रोज देवपूजा करतो? आपल्याकडनं रोज आरती करणं शक्य होतं का? नाही शक्य होत. पण तुम्हाला सांगू, आरती कुणी करावी आणि का करावी? ज्या